आम्ही जातो आपल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची ही भेट, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी. रामकृष्णमुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. 16 मार्च रोजी तुकाराम बीज आहे. जगद्गुरू श्री संत तुकोबारायांचा वैकुंठ गमन दिवस आहे. इसवी सन 1609मध्ये माघ शुद्ध पंचमीला, वसंत पंचमीला त्यांचा जन्म झाला व इसवी सन 1650 साली फाल्गुन कृष्ण द्वितीयेला वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी ते भगवान पंढरीरायांच्या साक्षीने सदेह वैकुंठाला गेले असे म्हटले जाते. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत तुकोबाराय यांच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यांनी कशा प्रकारचे अभंग रचले, त्यांची जीवनचर्या काय होती, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संत तुकोबाराय यांना वारकरी जगद्गुरू असे म्हणून ओळखले जाते. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री नामदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. संत तुकाराम यांना भागवत धर्माचा कळस होण्याचे मदभाग्य लाभले. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते स्थिरावलेले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्राचे पावित्र्य शब्दकळेत पाझरते. त्यांची प्रत्यक्षानुभूती त्यांच्या भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडावा व भाषेची रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत. संत तुकाराम महाराज यांचे घराणे मोरे आणि आडनाव अंबिले आहे. त्यांच्या घराण्यातील विश्वंभर बुवा हे मूळ पुरुष महान विठ्ठल भक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकारामांचे वडील बोल्होबा व आई कनकाई होत्या. त्यांना सावजी हा मोठा भाऊ. सावजी विरक्त वृत्तीचा होता. घराची संपूर्ण जबाबदारी तुकोबावरच होती. पुण्याचे आप्पाजी गुळवे यांची कन्या जिजाई हिच्याशी त्यांचा प्रथम विवाह झाला. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात विपत्तीचे तखाडे सहन करावे लागले. अनेक प्रापंचिक दुःखे भोगावी लागली. ते 17-18 वर्षाचे असताना त्यांचे वडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांना सामना करावा लागला. संतू नावाचा त्यांचा मोठा मुलगा दुष्काळातच गेला. गुरेढोरेही गेली. महाजनकी बुडाली. संसारात विरक्ती आली. या परिस्थितीत त्यांनी श्री विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवून देहू गावाजवळील भांडारा डोंगरावर उपासना चालू केली. चिरंतनाचा, शाश्वताचा शोध घेत असताना त्यांना साक्षात्कार झाला. तेथेच परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले असे म्हणतात. तुकारामांचा सावकारीचा परंपरागत व्यवसाय होता. परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले. जमिनीची गहाणवटीची कागदपत्रे इंद्रायणी नदीत टाकून दिली. पुढे प्रवचने, कीर्तने करताना तुकारामांना अभंगाची रचना स्फुरू लागली. सुदुंबरे गावातील त्यांचा बालपणीचा मित्र संताजी जगनाडे यांनी तुकारामाचे अभंग कागदावर उतरवून घेण्याचे काम केले. देहू गावातील नंबाजी नामक बुवाने तुकारामांना खूप त्रास दिला. परंतु तुकारामांच्या पत्नी आवलीने मंबाजींना बदलण्याचा प्रयत्न केल्यावर मंबाजी पळून गेले. पण नंतर तुकारामांचा आध्यात्मिक अधिकार ओळखून त्यानेही त्यांचे शिष्यत्व पत्करले. पुण्याजवळील वाघोली गावातील रामेश्वर भट यांनी तुकारामांना संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ प्राकृत भाषेत सांगितल्यावरून त्यांना त्यांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडून टाकण्याची शिक्षा दिली. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. तुकाराम महाराज हे संसारी असून सुद्धा त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबांविषयी त्यांना कळवळा होता. त्यांचे अंतःकरण महासागरासारखे होते. माणुसकीची त्यांना जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाट्याला जे आले ते त्यांनी लोकांना दिले. कर्जदारांची कर्ज माफ करणारा हा जगातील पहिला संत होता. जगामध्ये समता नांदावी अशी त्यांची मनोभूमिका होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राजऐश्वर्याचा त्याग केला, तसा संत तुकाराम यांनी संसारातील सुखदुःखाचा त्याग केला. त्यांनी अभंगाद्वारे मानवाला व एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केले. त्यांचे मार्गदर्शन समाजाच्या दृष्टीने मौलिक ठरले. विकृत विचारांच्या लोकांनी संत तुकारामांना वेडा ठरविण्याचा प्रयत्न केला. अनेक कट कारस्थाने रचली. त्यातून तुकाराम सहीसलामत सुटले. संत तुकारामांना चार मुले होती. कन्या भागीरथी व काशी तर मुलगे नारायण आणि महादेव. यांपैकी दोन आजाराने मरण पावलेत. पहिली बायको गेल्यानंतर त्यांनी पुण्यातील अप्पाजी गुळवे यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्याबरोबर त्यांनी दुसरा विवाह केला. ती स्वभावाने खट होती, परंतु सती सावित्रीसारखी पतिव्रता होती. संत तुकारामांचा संसार तिने नीट सांभाळला. त्यांची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी 13 दिवस बसले. ईश्वराची करुणा भाकत चिंतन केले. त्यावेळी त्यांची सर्व देखभाल जिजाऊने केली. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर नांदुरिकेचे एक झाड आहे. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी तुकाराम वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरिकरीचा वृक्ष प्रत्यक्ष हालतो. संत तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गडलेले असायचे. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. यामुळे तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे म्हटले जाते. एक अशीच घटना आहे, जेव्हा तुकाराम महाराजांनी आपल्या जवळचे सगळे गरिबांना वाटून दिले, तेव्हा घरामध्ये खाण्यासाठी काही उरले नाही. बायको म्हणाली, असे का बसलात? शेतात जाऊन ऊस घेऊन या. त्या दिवशी तुकाराम महाराज ऊसाचा गठ्ठा घेऊन घराकडे निघाले. वाटेत भेटलेल्या माणसांनी ऊसाची मागणी केली. तुकारामांनी प्रत्येकाला ऊस दिला. घरी फक्त एक ऊस घेऊन आले. हे पाहून भुकालेली बायको हिला राग आला. तुकारामांना त्याच ऊसाने मारायला सुरुवात केली. जेव्हा ऊस तुटला तेव्हा तिचा राग शांत झाला. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, ऊसाचे दोन तुकडे झाले आहेत. एक तुकडा मी खातो आणि दुसरा तू खा. क्षमा आणि प्रेमाचा असीम समुद्र पाहून बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तुकाराम महाराजांनी तिचे अश्रू पुसले आणि ऊस सोलून त्यांना खाण्यासाठी दिला. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होते. वेदांत तुकोबांच्या अभंगवाणीतून सामान्य जनांपर्यंत प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामाचाच एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामांची भावनिकता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक बनले. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करत असतात. त्यांचे अभंग खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्य पठणात आहेत. अशा या संतकवी श्री संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाच्या दिवसाला तुकाराम बीज असे संबोधले जाते. धन्यवाद.